नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शेंगदाणा बर्फी कशी बनवायची ते बघणार आहे. खूप वेगळ्या पद्धतीची आहे, पण उपवासाला तर अप्रतिम आहे. एकदम पोट भरल्यासारखं वाटतं आणि दिवसभरसुद्धा खूप एनर्जी टिकून राहते. तर त्यासाठी शेंगदाणा बर्फी बनवणार आहे आपण. तर तुम्ही माझ्या चॅनलला जर पहिल्यांदा जर बघत असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तर चला सुरुवात करूया. तर इथे बघा पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्या पॅनमध्ये आपल्याला 2 वाटी शेंगदाणे घालून घ्यायचे आहे. आता कोणतीही वाटी किंवा कप सेट करा आणि त्याने सगळी मापे घ्या. थोडी वेगळ्या पद्धतीची आहे पण चवीला अप्रतिम आहे. तर बघा शेंगदाणे असे मोठे मोठे टपोरे शेंगदाणे घेतलेले आहे, स्वच्छ निवडून घेतलेले आहे. आता हे शेंगदाणे आपल्याला एकदम साल निघेपर्यंत खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे घेताना नेहमी मोठे मोठे घ्या, घरात जे असतील ते सुद्धा घेऊ शकता, पण शक्यतो मोठे मोठे घेतले ना तर आपल्याला भाजायला सुद्धा छान वाटतं आणि मिठाईसुद्धा किंवा आपली ही बर्फी आहे ती सुद्धा खूप चवीला छान होते. तर बघा आपण हे खरपूस असे हे भाजून घेऊ. तर बघा इथे शेंगदाणे आपले छान भाजलेले आहे आणि याची सालसुद्धा निघत आहे. आता हे शेंगदाणे आपल्याला थंड करून याची साल काढून घ्यायची आहे. तर बघा शेंगदाण्याची साल काढून घेतलेली आहे आणि आता इथे मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. तर बघा इथे मी मोठं भांडं घेतलं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला हे शेंगदाणे ओतून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला चालू बंद चालू बंद करून मिक्सरला हे बारीक करून घ्यायचे आहे. खूपही जर तुम्ही जर बटन जर फुल याच्यावर जर केलं तर याचं तेल निघू शकतं, त्यासाठी आपल्याला चालू बंद चालू बंद करून हे बारीक पावडर करून घ्यायचे आहे. तर इथे शेंगदाण्याची छान अशी आपण पावडर बनवून घेतलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता एक मोठं भांडं घ्यायचं. इथे बघा मी मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ही सर्व पावडर काढून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने पावडर काढून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे 1 वाटी खोबऱ्याची पावडर, त्यानंतर अर्धी वाटी दुधाची पावडर. तुम्ही कोणतीही पावडर इथे वापरू शकता. याआधीसुद्धा मी माझ्या चॅनलवर शेंगदाण्याची बर्फी कशी बनवायची त्याची रेसिपी अपलोड केलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. इथे बघा 1 चमचा वेलची पूड साखरेत बारीक केलेली आहे. आता हे सर्व आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला सर्व एकजीव करून घ्यायचं आहे.
तर बघा छान असे एकजीव करून घेतलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता. तर इथे गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. शक्यतो कढई ही जाडबुडाचीच घ्या, म्हणजे जे मिश्रण आहे ते करपणार नाही. आता कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी तूप घ्यायचं आहे. तुम्ही कोणतंही गाईचं म्हशीचं तूप घेऊ शकता. आता ह्या तुपामध्ये आपल्याला घालायचं आहे इथे 2 वाटी गूळ. गूळ मी कट करून घेतलेला आहे, म्हणजे पटकन तो वितळला जातो. तर बघा अशा पद्धतीने गूळ कट करून घेतला की पटकन वितळायला मदत होते. आपल्याला गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे, पाक वगैरे अजिबात बनवायचा नाही. खूप सोपी पद्धत आहे आणि खायला तर अप्रतिम लागते. आता श्रावण महिना चालू आहे, त्यामुळे बऱ्याच जणांना महिनाभराचा उपवास असतो. कोणी शनिवार सोमवारसुद्धा धरतं. तर त्या उपवासासाठी पटकन अशी जरी ऑफिसला जायचं असलं, घाई असली, रात्रीच बनवून ठेवायची, खिचडी खायचा कंटाळा येतो, मग अशी वडी तुम्ही न्यायची, खूप छान लागते आणि सर्वजण विचारतील कशा प्रकारे बनवली. तर ह्या पद्धतीची वडी तुम्ही बनवून बघा आणि कमेंट करून सांगा कशी झाली ते. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. तर इथे बघू शकता गूळ छान वितळलेला आहे. कुठेही ज्या थोडेफार गाठी राहिले असतील, गठुळे राहिले असतील, त्या पूर्णपणे वितळलेले आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि बंद केल्यानंतर आपल्याला हे सगळं मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लक्षात ठेवा, बंद करायची आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस जर चालू ठेवला तर तुमची ही बर्फी आहे ती कडक होऊ शकते. तर बघा हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे मी तूप लावलेला ट्रे घेतलेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला सगळं यामध्ये घालून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला पूर्ण प्रेस करायचं आहे. आता तुम्ही ताटात करू शकता, मोठं ताट असेल त्या ताटामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. आता हे आपण पूर्णपणे प्लेन करून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने आपण प्लेन करून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला काही पिस्ता आणि बदामाचे काप घालायचे आहे. आता तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, नाही घातले तरीही चालेल. आता हे पूर्ण आपण प्लेन करून घेऊ.
आणि आपल्याला एक 10 ते 15 मिनिटासाठी थंड करून घ्यायचं आहे. तर बघा, आपण जे ट्रेमध्ये मिश्रण घातलेलं ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण हे कट करून घेऊ. तर बघा, अशा पद्धतीने आपण कट करून घेतलेले आहे. आता तुम्हाला मी वडी काढून दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर आणि तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही वडी आपली तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीच्या वड्या तुम्ही एकदा नक्की करून बघा. श्रावणी सोमवार असो किंवा शनिवार असो त्यासाठी, किंवा एरवीसुद्धा पौष्टिक म्हणून आपल्याला शरीरासाठी एनर्जी देणारं ही बर्फी तुम्ही एकदा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.